नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. कल दिनांक 15 सितंबर 2025 रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांची पत्रकार परिषद. 17 सप्टेंबरपासून सेवा पंधरवडा अभियानाला सुरुवात. अद्ययावत संकेतस्थळाचे लोकार्पण. जिल्हाधिकारी कार्यालयातआज झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधून जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या महत्त्वपूर्ण उपक्रमांची माहिती दिली. सप्टेंबर 17 ते 2 ऑक्टोबर या कालावधीत जिल्ह्यात सेवा पंधरवडा हा विशेष उपक्रम राबविण्यात येणार असून नागरिकांना शासन सेवांचा लाभ सहज मिळावा यावर भर देण्यात येणार आहे. सेवा पंधरवड्याचे वेळापत्रक, मुख्य कार्यक्रम, तारीख, कार्यक्रम ठिकाण. सप्टेंबर 17 उद्घाटन व स्वच्छता अभियान, जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगण, बुलढाणा. सप्टेंबर 19 मोफत आरोग्य तपासणी शिबिर, जिल्हा सामान्य रुग्णालय. सप्टेंबर 21 वृक्षारोपण व जलसंधारण जनजागृती, चिखली तालुका. सप्टेंबर 24 महिलांसाठी जनजागृती सत्र, खामगाव महिला बालविकास कार्यालय. सप्टेंबर 27 विद्यार्थी करिअर मार्गदर्शन शिबिर, मेहकर महाविद्यालय. 2 ऑक्टोबर सेवा पंधरवडा समारोप व अहवाल सादरीकरण, जिल्हाधिकारी कार्यालय. जिल्हा प्रशासनाचे अद्ययावत संकेतस्थळ. डॉक्टर पाटील यांनी जाहीर केले की जिल्हा प्रशासनाचे नवीन संकेतस्थळ सुरू करण्यात आले आहे. सुविधा, योजनांची माहिती, ऑनलाईन अर्ज, तक्रार निवारण, विभागीय संपर्क क्रमांक. वैशिष्ट्य: मोबाईल फ्रेंडली डिझाईन, नागरिकांसाठी सहज उपलब्धता. जिल्हाधिकारी यांचे प्रतिपादन. जिल्हा प्रशासनाचे उद्दिष्ट हे पारदर्शक आणि जबाबदार शासन निर्माण करणे आहे. प्रत्येक नागरिकाला शासन सेवा सुलभतेने मिळावी, हा सेवा पंधरवड्याचा हेतू आहे, असे डॉक्टर किरण पाटील यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला जिल्ह्यातील सर्व प्रमुख वृत्तसंस्थांचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.